त्यात वर नाही.
चावी कुठं असतं?
त्यात आपलं लेटर पॅड आहे. आत कशी
तशीच लॉक
चावी कसं लॉक कसं ठेवले लॉक करून.
हां. हो, आहे असं लॉक. तिथं काय झालं? साहित्य होते, मेखला, जोडव्याचे जोड होते, 15 जोडव्याचे जोड होते आहेर घेऊन आलेले. आणि आमच्या स्वतःच्या मामानंच मला चांदीच्या आरत्या दिली लग्नात आहेरी, त्या पण होत्या, त्या पण नाहीत. आणि मेखला पण होता, मेखला पण नाही आहे.
अंदाजे तो मुद्देमाल किती तोळ्यात होता?
आता चांदीचं काही मेखला 10 भाराचा असतोच, मग जोडवी तरी 1.5-2 1.5-2 भाराची तर असणारच. अशी 15 जोड होती जोडव्याची आणि आरत्या 2 होत्या चांदीच्या.
तुम्हाला लक्षात कधी आलं?
तेच मी घरी आली तरी तिथं सोन्याची डबी होती, ती दुसरी चेन आणि 2 अंगठ्या होती, ती डबी बाहेरच होती. मी असं विचार केला, ही डबी माझी इथं कशी काही विसरली, अशी मी कधी विसरत नाही. म्हणून मी लॉकरला बघायला गेले तर लॉकरला कुलूप घातलेलं हायच होतं, जिथं किल्ली होती तिथंच किल्ली होती. परत कुलूप काढून बघते तर त्याच्यामध्ये काहीच नाही. हो केले, त्यांनी येऊन पण चौकशी पण करून गेले, इथं बघून वगैरे.
तुम्हाला काय सांग?
सांगितलं आमचे तुमचं गेलेलं सगळं साहित्य परत मिळवून द्यायचं, आमचं काम आहे, तुमचं गेलेलं सगळं मिळवून द्यायचं.